हे न्यू सातारावाले फ्लॅट विकतात, फ्लॅटचा रेट कमी केलेला आहे, बरोबर? फ्लॅटचा रेट कमी केलाय, लोक घेतात आहेत, लोकांना अंधारात विकून हे लोक फ्लॅट विकतात आहेत. तुमची लायकी काय? तुमची लायकी नाही. हे फ्लॅट मध्ये एवढे फ्लॅट असे रिकामी पडले आहेत, तुमची लायकी नाही विकायची. आणि जलतरण बांधताय तुम्ही. आमदार ना rajan naik फोन उचलत नाही. मी त्याला 4 ते 6 वेळा फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. का हे बघा, हे तात्पर्य आहे ना, पाणी आम्हाला धुवायला पाणी मिळत नाही. आम्ही बिसलरीच्या पाण्याने आंघोळ करतो मागवून. जर खोटं वाटत असेल तुम्ही फुटेज घ्या.
आम्ही पण आज आम्ही प्रत्येक वेळी या म्हाडावाल्या लोकांना फोन करा, लोक फोन नाही उचलत. हे बोलतात त्याला फोन करा, हे बोलतात त्याला फोन करा.
तर झाला, आम्ही 46 लाखाला फ्लॅट घेतला, पण आता त्या फ्लॅटची व्हॅल्यू काय राहिली सांगा तुम्ही.
14 दिसंबर को मैंने फ्लैट का बुकिंग किया था यहाँ पे, तो मुझे लोग ने न्यू सतारा की तरफ से पवार यहाँ पे बैठे हैं, शंकर पवार और उनकी टीम।
न्यू सातारा की तरफ.
फ्लैट है, डायरेक्ट चॉइस है, बट पानी तो मैं करीब एक महीने से यहाँ रहने आ गया, पानी बिल्कुल नहीं है। पानी मतलब कि एक दिन आएगा 5 मिनट, कभी 2 मिनट, कभी।
नाही ती.
आमच्या कनेक्शन अगोदर द्या, आमच्या पाणीच्या कनेक्शन अगोदर द्या, आमच्या पाणीच्या कनेक्शन अगोदर द्या.
नमस्कार, आज आपण विरार पूर्व पश्चिमेला उपस्थित आहोत म्हाडा कॉलनीमध्ये. म्हाडाचे प्रश्न जे काय आहेत ते सुटतच नाहीयेत. गेल्या काही महिन्यांमध्ये असे प्रश्न उद्भवलेले आहेत की म्हाडाला पुन्हा पुन्हा जे आहे ते न्यू सातारा बँकेमध्ये यावं लागतं आणि पुन्हा पुन्हा जे आपले मुद्दे आहेत ते समजावे लागत आहेत. न्यू सातारा बँकेने गेल्या काही महिन्यांपूर्वी स्कीम काढली, ह्याच्यामध्ये 2000 घरं विकली आणि त्या घरांमध्ये आता नागरिक राहायला देखील आलेले आहेत. परंतु चिंता आता म्हाडाकरांची ही वाढलेली आहे की एका बाजूला आधीच त्यांना पाणी कमी मिळत होतं, त्यातही गरमीचा म्हणजे गरमीचा माहोल आहे, त्याचसोबत आता पावसाळा येत नाही तोपर्यंत या म्हाडावासियांना जे आहे ते आपलं पाणी या 2000 घरांसोबत डिस्ट्रीब्यूट करावं लागणार आहे. आधीच विजेची कमतरता, पाण्याची कमतरता, त्याचबरोबर न्यू सातारा बँकेने जी काही स्कीम काढली त्याच्यामध्ये घरांना इतक्या कमी किमतीत विकलं गेलं. या सगळ्या गोष्टींमुळे आता म्हाडावासी संतापलेले आहेत. न्यू सातारा बँकेला यापूर्वी जो आहे तो इशारा देण्यात आला होता, परंतु त्याच्यामध्ये कोणती सुधारणा झाली नाही. आणि आपण आता ज्या छताखाली उभा आहोत ही छत देखील एक अतिक्रमण आहे. म्हाडावासियांनी या संपूर्ण गदारोळामध्ये ज्या आहे ते आपल्या मागण्या विचारल्या होत्या, परंतु जेव्हा न्यू सातारा बँकेकडून कोणतेही उत्तर येत नाही तेव्हा आता नागरिकांकडून जो आहे तो आक्रोश व्यक्त केला जात आहे. आपण आता नागरिकांना विचारूया आणि या ठिकाणी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मयुरेश वाघ देखील आहेत, त्यांना देखील विचारूया की नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे आणि काय कुठपर्यंत हे प्रकरण जाऊ शकतं. काय सांगाल, गेल्या काही महिन्यांमध्ये म्हाडाचं प्रकरण आता खूपच दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, समस्या वाढत चाललेल्या आहेत, काय सांगाल?
म्हाडाने विविध उत्पन्न गटातल्या लोकांसाठी इथे 10,000 पेक्षा जास्त घरं बांधली. त्यांची जी घरं विक्री झालेली नाही आहेत, जी घरं त्यांची विक्रीपासून पडली होती, त्यांची ती घरं विकण्यासाठी सातारा बँकेला अधिकृत विक्रेते म्हणून त्यांनी जबाबदारी दिली आणि त्यांनी वेगवेगळ्या स्कीम मधून ती घरं विकायला लावली न्यू सातारा बँकेला. आणि आता जवळपास 2000 घरं, 300-400 घरांना पजेशनचं लेटर दिलंय आणि या वर्षभरामध्ये जवळपास पुढच्या काही महिन्यात 2000 घरं म्हाडाची ही पजेशन दिली जाणार किंवा म्हणजे जवळपास दिल्यात जमा आहेत. जुन्या रहिवाशांचं म्हणणे आपल्याला माहिती आहे, आपण पण कव्हरेज केलेलं आहे. आम्ही सगळ्या जुन्या रहिवाशी, म्हाडा रहिवाशांनी आम्ही मिळून हक्क संघर्ष करून म्हाडामध्ये पाणी आणलं. आज म्हाडामध्ये पाणी पुरेसं आहे. मायबाप सरकारच्या कृपेने इथल्या सर्व जुन्या रहिवाशांनी खूप त्रास काढलेत. आधी मी त्यांच्यासोबत आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा संघर्ष करून इकडे पाणी आणलं. आज पाणी म्हाडामध्ये मुबलक आहे. पण ज्यावेळेला 2000 पजेशन दिले जातील आणि ज्यावेळेला एवढं पॉप्युलेशन वाढेल त्यावेळेला मग परत पाण्याची समस्या निर्माण होईल. त्यामुळे आमच्या सर्व जुन्या रहिवाशांचं म्हणणं आहे की 248 कनेक्शन 2000 जर पजेशन फ्लॅट तुम्ही देणार असाल तर त्यानुसार 248 कनेक्शन पाण्याचे महानगरपालिकेने आधी द्यावेत. आधी त्यांनी ज्या 248 कनेक्शन जोडावेत, पाण्याची सोय आधी करावी, मग पजेशन दिलं जावं असं लोकांचं म्हणणं आहे. कारण एवढं जर 4 लोक जरी एका घरात पकडले तर तुम्ही बघा 2000 घरांमध्ये किती इथे लोकसंख्या वाढेल, तर तिथल्या लोकांचा पाण्याचा प्रॉब्लेम परत व्हायला नको, ही लोकांची माफापेक्षा आहे. आता तुम्ही इकडे कव्हरेज करायला आल्यानंतर पण न्यू सातारा बँकेच्या लोकांनी तुमचा मोबाईल थोडासा हे करण्याचा प्रयत्न केला किंवा हे केला, या गोष्टीचा पण मी निषेध करतो, धिक्कार करतो. कारण अशा पद्धतीने सर्वसामान्य इथले नागरिक असतील किंवा तुम्ही मीडियाचे, आज तुम्ही लोक इथल्या लोकांचा आवाज उठवण्यासाठी इकडे आलेला आहात. त्यामुळे जर अशा पद्धतीने न्यू सातारा बँकेच्या लोकांनी जर मगरुरी केली आणि जर इकडे जर इथल्या स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता डायरेक्ट तुम्ही पजेशन देता, तिथल्या स्थानिक लोकांच्या लोकांनी 2018-19 पासून हे लोक संघर्ष करतात, त्यांच्यासोबत आम्ही आहोत. आणि जर कोणी वेडवाकडे काय करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या स्टाईलने त्यांना उत्तर दिलं जाईल.
काय सांगाल आता आक्रोश आता वाढत चाललाय, आज तर चक्क तुम्ही न्यू सातारा बँकेमध्ये खाली बसलेला आहात, काय सांगाल?
माझे एकच म्हणणं आहे, हे लोक 60,000 सर्व्हिस टॅक्सचे पैसे घेतात, बरोबर आहे, एक्स्ट्रा कस्टमर कडून. तो सर्व्हिस टॅक्सच्या कशाला घेतात? तुम्ही पाण्याच्या सुविधा करायला पाहिजे ना. अगोदर तुम्ही पाण्याच्या सुविधा करा, नंतर हे ऑफिस ओपन करा. तुम्ही कनेक्शन नाही ठेवलेलं आहे ना, रहिवासी येणार इकडे. VMC किती महिना घेणार आहे? 248 कनेक्शनच्या कमीत कमी 3 महिन्याच्या प्रोसिजर होणार आहे. तो 3 महिन्यापासून आम्ही काय करायचं? आता आम्ही 40 लोक आहे, आता एक एक विंगमध्ये 100-100 लोक आले, तो पाणी कुठे येणार? आता मी आणि मयुरेश भाऊने आम्ही भाऊने पाठपुरावा केला तेव्हा आम्हाला 18 लाख ते 20 लाख पाणी भेटत आहे. पण तो 18-20 लाख पर्यंत पाणी भेटत होतो तो लिटर, तो रविवासी तेव्हा होते आमच्या 2800. आता तो रविवासी झाले आमच्याकडे 5370. तो बाकीच्या पाणीचा आम्हाला नाही पुरणार ना.
तो 18-20 लाख लिटर 2000 लोकांच्या तुम्ही पाणी दिलेलं आहे. बाकीच्या मला म्हणणं आहे की सातारा बँक तोपर्यंत कनेक्शन होत नाही तोपर्यंत काही गोष्टी पेपर वर्क करायच्या नाही. हे आमच्या म्हाडा रहिवासीच्या सर्व आहे.
म्हणजे आता जे फ्लॅट घेतलेले आहेत, आता ज्यांना पोझिशन मिळालेलं आहे त्या लोकांची पण फसवणूक झाली आहे, त्यांना पाणी नाही मिळत.
पाणी कसं भेट, आता आम्हाला 40 लोकांना पाणी व्यवस्थित नाही भेटणार, अजून 90 लोक येणार तर पाणी कसं भेटणार? पाण्याचं कनेक्शन किती आता एक विंग 10 घर मध्ये एक कनेक्शन देतात. आता अर्धा 15 mmच्या, 15 mmच्या एक कनेक्शन आहे. आता माझ्या एक विंग मध्ये, एक्झाम्पल माझ्याच विंगचा बोलतो, माझ्या विंग मध्ये एक कमीत कमी 90 क्रॉस झालेलं आहे आणि माझ्याकडे कनेक्शन काय आहे, 6 लोकांच्या कनेक्शन. ऍक्च्युली तो कनेक्शन किती राहायला पाहिजे, 9 कनेक्शन राहायला पाहिजे. म्हणजे 30 घरच्या माझ्याकडे कनेक्शन नाही आहे, म्हणजे 3 कनेक्शन, म्हणजे एक घरच्या 10 कनेक्शन आहे, तो 30 घरच्या कनेक्शनच नाही आहे. तो 30 घरच्या कनेक्शनच्या पाणी कुठे घेणार आम्ही? तो सातारा बँक अगोदर तो किती कनेक्शन आमच्या 248 कनेक्शन नाही आहे. ऍक्च्युली आम्हाला कमीत कमी 400च्या कनेक्शन हवे पूर्ण कॉम्प्लेक्सच्या.
तुम्हाला विचारू इच्छिते, मगाशी तुम्ही जो मुद्दा उचललात, आमदार फक्त वचनं देत आहेत, काय मदत कोणतीच येत नाहीये का सरकार?
मॅडम, मी पण मीडियामध्ये आहे, मी लोकमत मध्ये आहे, पण ना मी गेले 3 महिने झाले आहेत, 3 महिने झाले आहेत, मी ऍज अ कॅमेरामॅन आहे, पण 3 महिने झाले मी ना म्हाडामध्ये जाऊन 3 वेळा कंप्लेंट केल्या आहेत, 3 वेळा कंप्लेंट केल्या आहेत म्हाडामध्ये स्वतः जाऊन. आणि त्याच्यानंतर सुद्धा पण ना पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला ना, आमची धुवायला पाणी नाही आहे. खरं सांगण्याचं हे तात्पर्य आहे ना, पाणी आम्हाला धुवायला पाणी मिळत नाही. आम्ही बिसलरीच्या पाण्याने आंघोळ करतो मागवून. जर खोटं वाटत असेल तुम्ही फुटेज घ्या, तुम्हाला दाखवतो. माझ्या घरी 6-7 बिसलरीच्या पाण्याच्या बाटल्या पडल्यात. हे न्यू सातारावाले फ्लॅट विकतात, फ्लॅटचा रेट कमी केलेला आहे, बरोबर? फ्लॅटचा रेट कमी केलाय, लोक घेतात आहेत, लोकांना अंधारात विकून हे लोक फ्लॅट विकतात आहेत. का माहिती आहे? उद्या काय ह्यांचं काय झालं ना, हे लोक हात वरती करणार, आम्ही तुम्हाला कमी स्वस्त दरात फ्लॅट विकले, बरोबर? हा ऐका ना, पाणीच नाही आहे तर आम्ही शेवटी आमच्या जे जे सोसायटीचे जे जे लोक आहेत, चेअरमॅन, जे जे सोसायटी वगैरे केली आहेत, त्यांना आम्ही सांगितलं गेलं की बाबा लोकांना पोझिशन देऊच नका, नवीन जे लोक येणार आहेत त्यांना पोझिशन देऊच नका, बरोबर आहे की नाही? आणि ना खूप प्रॉब्लेम आहेत, आम्ही किती प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, आम्ही किती प्रॉब्लेम झेलतोय आम्हाला माहिती आहे. हा नाही असेल उद्यापासून हे बंद करा. त्या व्यतिरिक्त न्यू सातारा बँकनी तुम्ही बघत असाल, तुम्ही दाखवू शकताय बघा, हे सगळं हे कव्हर केलंय बघा. कोणाच्या कोणाच्या परमिशननी तुम्ही घेतलंय? हा हा, जागेची इन्क्रोचमेंट केली आहे.
जागेची आक्रमण.
तुम्ही बघू शकता. हे बघा, दाखवा तुम्ही कॅमेरामॅन, तुम्ही दाखवू शकता. हे बघा, कोणाला परमिशन घेऊन केली? आम्हाला माहिती होतं का? नाही. बरोबर आहे. कोणी फ्लॅट घेऊ नका. का माहिती आहे? म्हाडामध्ये घर घेणं ना म्हणजे फालतूगिरी झालेली आहे. रिअली सांगतो. का माहिती आहे? लोक का घेतात फ्लॅट? कमी स्वस्त घरात मिळतील फ्लॅट, बरोबर आहे. हा, ते झालं तर झालं. आम्ही 46 लाखाला फ्लॅट घेतला, पण आता त्या फ्लॅटची व्हॅल्यू काय राहिली सांगा? तुम्ही विकायला गेलात तर तुम्हाला तेवढा रेट मिळणार आहे का? हा, हे लोक काय फ्लॅट विकणार आणि गप्प बसणार?
मागणी काय? मागणी काय? मागणी काय?
मागणी काय आहे? ठीक आहे, आम्ही फ्लॅट घेतला, मूर्खपणा आम्ही केला, बरोबर. आमची मागणी एकच आहे, आम्ही मूर्खपणा केलाय, पण आम्हाला पाणी पाहिजे. आम्हाला पाणी 24 तास नाही, अरे 1 तास तरी द्या. अरे ते पण तुम्ही देऊ शकत नाही. आणि एवढ्या मोठ्या बिल्डिंग, अरे तुमची लायकी काय? तुमची लायकी नाही. हे फ्लॅट मध्ये एवढे फ्लॅट असे रिकामी पडले आहेत, तुमची लायकी नाही विकायची. आणि जलतरण बांधताय तुम्ही. हा, लोकांना हे करण्या अट्रॅक्शन साठी जलतरण बांधताय. हा, ते तुमच्या बांधण्यानी जाणार काय?
तुम्ही कधी प्रशासनाकडे हा मुद्दा मांडला नाही का? आमदार झाले, आमदार तर आता भाजपचेच आहेत.
ओ आमदार ना rajan naik फोन उचलत नाही. मी त्याला 4 ते 6 वेळा फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. का? हे बघा, मी सांगतो ना, माणूस ऐकत असेल ना त्याला इज्जतीने बोलावं लागेल. हा, त्या माणसाला वोटिंग द्या, निवडून येणार. हा, काय करताय मला सांगा ना तुम्ही.
व्हिडिओ कॉल केला होता, सांगितलं प्रश्न सोडवणार.
नाही नाही, अरे नॉर्मल कॉल केला तर उचलत नाही. अरे एक ठीक आहे, सामान्य माणूस नाही करत आहे, मीडियाच्या माणसांनी फोन केला, अरे तुम्ही फोन तरी उचला. फोन कोणाचा उचलत नाही. किती वेळा, 5-6 वेळा फोन केला असेल, मी दाखवतो. rajan naikच्या याच्यावरती फोन केलेला आहे, त्यांनी फोन उचलला नाही. गेले ना, मागे प्रॉब्लेम चालू होता, पंपचा प्रॉब्लेम होता, ठीक आहे, त्यावेळी आम्ही मान्य करू शकतो की पाणी येत नाही. हा ठीक आहे, आता प्रॉब्लेम नाही, पण का पाणी येत नाही? हा, पाणी येत नाही, काय करणार तुम्ही सांगा ना.
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला विचारू इच्छिते, आता किती वर्ष राहते म्हाडामध्ये?
3 वर्ष झाली.
आज तुम्ही या ठिकाणी मोर्चाला आलेला आहात, काय विचार करून आलाय, काय डोक्यात आहे, कशासाठी आलाय?
अर्धा तास पाणी तरी भेटेल, आंघोळ करायला पाणी नसतं.
आज लोकांचं म्हणणं आहे की बाकीच्या लोकांनी इथे घरं घेऊ नये, का घेऊ नये?
पाणीच नाही, लोक घर घेऊन काय करणार? घर घेऊन आले तर त्यांना काय मिळणार आहे?
बरोबर.
फक्त भिंत आणि लाईट मिळणार, पाणी नाही.
लाईट पण सारखं सारखं जाते, लाईट पण सारखं सारखं जाते आणि पाणी पण नसते.
लाईट
आता आमच्या 3 नंबरला पाणीच नाही आणि बोलतो व्हीएमसीचं पाणी सारखं सारखं फोर्सच नसते की टाकी पण भरायला पाहिजे की नाही. आणि कोणी विचारायला पण येत आहे की तुमच्या विंगमध्ये पाणी आलंय नाही आलंय, काय काय पण नाही. ते पण आम्ही ऑल्टरनेट पण नाही. जर पाणी नाही तर दुसरं तुम्ही काय ते टँकर काहीतरी तुम्ही करू शकता, पण ते पण नाही, काय पण नाही, सुविधाच नाही. आणि 7 वर्ष झाला मला.
7 वर्ष झाले आम्हाला.
तुम्हाला विचारू इच्छिते, आज न्यू सातारा बँकेच्या बाहेर जो काही मोर्चा आज काढण्यात आलेला आहे, न्यू सातारा बँकेच्या यावर काय म्हणणं आहे? काय उत्तर आलं?
न्यू सातारावाले काय ऑब्जेक्शन, पहिला तर आमच्या माणसांना त्यांनी सीधा बोलली तुम्ही बाहेर जा. जसं आम्हाला सकाळी मेसेज आला की आमच्या कमिटी आहे महाराणीकरण समिती, त्या लोकांनी आम्हाला मेसेज टाकली की आज आपल्याला 4 वाजता सातारा बँकेजवळ जाऊन आंदोलन करायचं आहे पाणीसाठी. जोपर्यंत पाणी नाही भेटणार तोपर्यंत ते लोक पोझिशन नाही द्यायचं. त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो. आम्ही आमची कमिटीला पूर्ण सपोर्ट करतोय. पण हे न्यू सातारावाले जर हे लोक बोलतात आम्हाला माहित नाही, आम्ही इथं 7 वर्षापासून राहतोय, आम्ही इथं 7 वर्षापासून राहतोय. न्यू सातारावाले आता या लोकांनी जेव्हा फ्लॅट विकायला चालू केले तर यांना माहित नाही इकडच्या स्थानिक लोकांची काय परिस्थिती आहे, काय पाणी नाही भेटत. पहिला लोक पाणीचं सोल्युशन करायला पाहिजे, त्याच्यानंतर पोझिशन चालू करायला पाहिजे. हे लोक पाणीचं सोल्युशन नाही करत, नल जोडणी नाही करत. आमच्याबरोबर कल्याणकर भाऊ, देवाडिगा भाऊ, मयुरेश भाऊ ह्यांच्या मुलं आम्हाला पाणी यायला चालू झालं. आता परत हे लोक पोझिशन वाढवतात. प्रत्येक बिल्डिंग मध्ये लोक राहायला येतात आहेत, लोक नवीन पोझिशन होत आहेत, पण त्यांना हे कळत नाही की जे पहिल्याचे राहतात त्यांना पाणी नाही भेटत, वरून लोक नवीन पोझिशन देतात तर ते पाणी डिवाइड होणार, तर ते पाणी कुठून आम्हाला भेटणार, आम्हाला कुठून? पहिला तुम्ही नल कलेक्शन, तुम्ही पण आमच्या बरोबर सपोर्ट करा आम्हाला पण, की आमच्याच कमिटीला तुम्ही पण सपोर्ट करा, तुम्ही पण या की यांना पाणी नाही भेटत, यांच्या बरोबर आम्ही पण जाऊन पहिला यांची मागणी पूर्ण करायला पाहिजे. त्यांच्यानंतर तुमचे पण फ्लॅट लवकर जाणार जर तुम्ही बोलणार की पाणी आहे सर्व आहे. पण तुम्ही आम्हाला नाही सपोर्ट करून, आमच्या कमिटीला नाही सपोर्ट करून फक्त पोझिशन देणार आणि स्वतःचा खिसा भरणार तर ते नाही चालणार ना. आम्ही पण आज आम्ही प्रत्येक वेळी या म्हाडावाल्या लोकांना फोन करा, लोक फोन नाही उचलत, हे बोलतात त्याला फोन करा, हे बोलतात त्याला फोन करा. आम्ही लोक वैतागले इथं फ्लॅट घेऊन, असं वाटतं आम्ही आमचे पैसे वेस्ट केले तरी पण आम्ही राहतोय. आता आम्हाला एक आठवडा झाला, बिल्डिंग नंबर 3, 4, 5, 6 मध्ये पाणी नाही, पाणीचा शॉर्टेज आहे. फोन केला तर बोलतात प्रेशर आहे, प्रेशरचा इश्यू आहे, प्रेशर नाही आहे, प्रेशर नाही आहे ना. मग तुम्ही ते करेक्शन सॉल्व्ह करा ना, प्रेशर नाही ते सॉल्व्ह कोण करणार? प्रेशर नाही, हे नाही, ते नाही, हे बोलून लोक फक्त टरकवायचं काम आलं. आम्ही रहिवासी लोक प्रत्येक जणी पैसे काढून दरवेळी टँकर आणू नाही शकत. आम्ही सर्व मिडल क्लास आहेत, मिडल क्लास आहे म्हणून म्हाडाचे फ्लॅट घेतले ना, नाही तर आम्ही म्हाडाचे फ्लॅट नाही घेतले असते. तर आम्हाला एकच गोष्ट आहे, जोपर्यंत पाणीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत न्यू सातारा बँक वाले पोझिशन थांबा आणि आम्हाला सपोर्ट करा नल जोडण्यासाठी, पाणीचं कनेक्शन आणण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करणार पोझिशन द्यायला. पण जोपर्यंत नवीन कनेक्शन आणि नल नाही भेटणार तोपर्यंत तुम्ही पण पोझिशन दाबवा आणि या दुकान बंद करा.
14 दिसंबर को मैंने फ्लैट का बुकिंग किया था यहाँ पे, तो मुझे लोग ने न्यू सतारा की तरफ से पवार यहाँ पे बैठे हैं, शंकर पवार और उनकी टीम है, और एक संदीप दुबे जी है, उनके हमारे रिलेटिव हैं, उन्होंने फ्लैट दिया।
न्यू सातारा की तरफ.
बोला कि यहाँ 24 घंटा पानी है, डायरेक्ट फ्लैट है, डायरेक्ट चॉइस है, बट पानी तो मैं करीब एक महीने से यहाँ रहने आ गया, पानी बिल्कुल नहीं है।
पानी मतलब कि एक दिन आएगा 5 मिनट, कभी 2 मिनट, कभी 3 मिनट, ऐसा करके पानी है, ऐसा पानी है यहाँ पे।
जब पूरा फ्लैट लिया था तब क्या प्रॉमिस किया था म्हाडा ने सतारा?
म्हाडा ने पानी ये प्रॉमिस किया था, इन लोगों ने टाकी नहीं दिया है। टाकी नहीं दिया इसका मतलब पानी 24 घंटा है। टाकी ना बनाने का बिल्डर का एक ही मकसद होता है कि हम 24 घंटा पानी दे रहे हैं, 24 आवर्स। उन्होंने टाकी भी नहीं लगा के दिया। टाकी तो हमने लगाया अपने पैसे से, चलो इनका पानी तो फ्री में आएगा, वो भी नहीं आ रहा है। मुझे लगता है पानी भी हमको ही मंगाना पड़ेगा। अब पहली बात यह है कि आदमी जब इसमें रह रहा है, अगर पानी आप नहीं दे रहे हो तो टैंकर मंगा के दो। ये लोग टैंकर भी नहीं मंगाते हैं। लोग टैंकर बोलते, टैंकर यहाँ पे वैलिड ही नहीं है, टैंकर भी नहीं आएगा।
अभी ये जो लोग हैं ये सारे इसी मुद्दे पे झगड़ा कर रहे हैं कि जो भी है आप फ्लैट और मत बेचो ताकि और लोग जो है ना फंसे. तो अभी काफी लोग जो है ये पूरा मुद्दा देख रहे हैं, क्या कहेंगे इन लोगों से कि क्या हो?
बिल्कुल सही कर रहे हैं। अगर पानी दे रहे हैं तो फ्लैट बेचो, अगर पानी नहीं दे रहे तो फ्लैट नहीं बेचना चाहिए। आदमी का बेसिक नीड्स है पानी। पानी नहीं है तो आदमी क्या करेगा? नहाएगा कैसे, जॉब पे कैसे जाएगा, कैसे क्या करेगा? Everything depend on water. Water नहीं तो कैसे काम चलेगा?
बिल्कुल, काफी लोग हैं जो अभी देख रहे हैं और काफी लोग हैं जो इंटरेस्टेड भी है म्हाडा में फ्लैट लेने के लिए. आपका जो एक्सपीरियंस है वो जो अभी फ्रेश ही है, आप अभी रहने आए हैं और आपने बिल्कुल न्यू सतारा की तरफ से ही जो है वो पूरा पोजीशन लिया है, तो क्या कहेंगे उन लोगों?
मेरे हिसाब से इनको कंडीशन रखना चाहिए, अगर आप पानी दे रहे हो, लिखित दे रहे हो कि अगर हम पानी आपको दे पा रहे हैं तो ही फ्लैट लीजिए, नहीं तो हमारे इसे फंसिए मत।
बस आमची हीच मागणी आहे.
न्यू सातारा बँकेने आता जो काही खेळ मांडलेला आहे, गेल्या काही महिन्यांपासून आपण बघतोय की अफाट गर्दी जी आहे ती लोकांची वाढत चाललेली आहे न्यू सातारा थ्रू जे आहे ते म्हाडामध्ये घर घेण्यासाठी. तर म्हाडाच्या घरांची आता डायरेक्ट सेलिंग तर सुरू झालेली आहे, परंतु या सगळ्या मुद्द्यामध्ये एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो की म्हाडामध्ये घर घेतल्यानंतर खरंच म्हाडाकडे सुविधा देण्यासाठी आधी सुविधा आहेत का? पाणी नाहीये, वीज नाहीये आणि म्हणूनच कदाचित न्यू सातारा बँकेतर्फे 20-20 लाखालाही घरं विकली जातात, कारण या ठिकाणी कोणती सुविधाच नाहीये. त्यामुळे जर तुम्ही म्हाडामध्ये न्यू सातारा बँकेतर्फे घर घेत असाल तर याचा एकदा विचार करा की नेमकं तुम्ही तुमचा अमूल्य पैसा जो आहे तो कुठे घालवताय, कारण म्हाडाकडे आणि न्यू सातारा बँकेकडे फसवण्यासाठी अनेक स्कीम आहेत आणि परंतु तुमच्याकडे फसण्यासाठी जे मार्ग आहेत ते आता हे नागरिक जे आहेत ते तुम्हाला आधीच सावधान करत आहेत. त्यामुळे यांच्या सगळ्यांच्या जे म्हणण्याचा आहे तो विचार केला पाहिजे आणि नागरिकांनी आता या बँकेच्या अतिक्रमणाबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करून महानगरपालिकेने लवकरात लवकर तोडावं यासाठी देखील प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.